ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बच्चू कडू जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदावर कायम. अजित पवार गटाचे सूर्यकांत भोंडे यांची समाज उपयोगी कामांची मालिका. खाकी वर्दीतल्या गुंडांचा वापर करून शक्तीपीठ मार्ग करण्याचा प्रयत्न, राजू शेट्टींचं वक्तव्य. आणि महानगरपालिका निवडणुकीसाठी सूर्यकांत भोंडे इच्छुक. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना विभागीय सहनिबंधकांनी 13 मे रोजी अध्यक्षपदासाठी अपात्र घोषित केलं होतं. तसेच बँक व्यवस्थापन समितीचा उर्वरित कार्यकाळासाठी नामनिर्देशित नियुक्ती होण्यासाठी सुद्धा बंदी आणली होती. परंतु बच्चू कडू यांनी विभागीय सहनिबंधकांच्या या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर मंगळवारी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये विभागीय सहनिबंधकांच्या आदेशावर उच्च न्यायालयाने स्टे दिलाय. या आदेशामुळे बच्चू कडू यांना मोठा दिलासा मिळालाय.
का माझ्यावर आंदोलनातली केस होती, त्याच्यात 1 वर्षाची सजा सुनावली. आता जेव्हा आपण एखादा स्टे घेतो तेव्हा तो तिथं त्या झालेल्या निर्णयाला आपण थांबा देतो, म्हणजे ते थांबतं, म्हणजे ते तो आता अस्तित्वात नाही असं होतं, लक्षात घ्या. आता हे सगळं स्पष्ट आहे, हे शेमड्या पोट्ट्याला समजतंय, ज्याला शेमड पुसता येते ते त्याला समजते, त्या विभागीय निबंधकाला समजलं होतं. तो बोलत पण होता, बच्चू भाऊ हे सगळं बरोबर आहे, पण करू काय, एवढे फोन चालू आहे, एकतर तुम्ही मला मारा नाही तर ते मला मारून टाकायचे होय. तर रेकॉर्ड केलं नाही म्हणून सांगतोय, नाही तर रेकॉर्ड केलं असतं तर बरं झालं असतं. आता विभागीय निबंधक एखाद्या गोष्टीचा संभ्रम जर असेल तर आपण काय करतो, एकतर वरिष्ठांना मार्गदर्शन मागतोय, नाही तर त्याच्या विधी व न्याय विभागाच्या एखाद्या सल्लागाराकडून आपण मागतो. त्यांनी मार्गदर्शन मागितलंय, 13/5 त्यांनी मार्गदर्शन मागितलं त्याच तारखेला. म्हणजे चुका करताना काही गोष्टी माणूस म्हणते ना की भाई कितना भी कातिल हुशार हो, कुछ ना कुछ छोड देता. या कातिलनं काय केलं, यानं इथं हा सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी यांनी सरकारी वकिलाला मार्गदर्शन मागितलं त्याच दिवशी मला अपात्र केलं. हे हाईट आहे बरं, हे सगळ्यात मोठी हाईट आहे. म्हणजे कशी तानाशाही किती करावं त्याची हद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वकिलाला मार्गदर्शन मागताय, सरकारी वकिलाला, आणि त्याच दिवशी अपात्राची ऑर्डर काढत असेल तर दाल में कुछ काला है.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इच्छुक उमेदवार सूर्यकांत भोंडे यांनी त्यांच्या समाज उपयोगी कामांबद्दल माहिती न्यूज अनकटला दिली आहे. तेव्हा त्यांनी रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर तसेच महिला दिनानिमित्त त्यांनी अक्कलकोट आणि तुळजापूर येथे यात्रांचे यशस्वी आयोजन करून महिलांचा मोठा प्रतिसाद मिळवल्याची माहिती दिली आहे. याबद्दलचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव वाईकर यांनी.
ब्लड बँक ज्या होत्या त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की असा असा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर आणि तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. ग्रामपंचायत सदस्य असताना साधारणतः आमचा 4 वर्षाचा कार्यकाळ होता. त्याच्यानंतर 1 वर्ष राहिले होते, त्याच्या आधी पालिकेमध्ये गाव समाविष्ट झालं. तर तेव्हा रस्ते, ड्रेनेज, MSCBचे जे पोल होते ते हटवून अंडरग्राऊंड सगळं लाईन केल्या. त्यानंतर स्ट्रीट लाईट, पेव्हिंग ब्लॉक्स बसवले मंदिरांवरती. असे 2 ते 2.5 कोटीची कामं मी ह्या 4 वर्षाच्या कार्यकाळात केली. त्यात 2 वर्ष तर कोरोनाचा कार्यकाळ होता. साधारण 2 वर्षात मी 2-2.5 कोटीचं कामं या बावधन परिसरामध्ये केली. आरोग्य तपासणी हा उपक्रम असतो. त्यात गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला सहभागी होऊन त्यात चेकअप केला जातो. तसेच महिला दिनानिमित्त महिलांसाठी तुळजापूर आणि अक्कलकोट अशी यात्रा आयोजन केलं होतं. 1100 महिलांनी यात सहभाग घेतला होता. त्यांची जी ट्रिप होती, यात्रा होती, ती अत्यंत सुलभ झाली अशी त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. नियोजन करण्यात आमचं सर्व सोशल फाउंडेशनचे जे होते यांनी चांगलं आणि उत्कृष्ट असं नियोजन केलं होतं. त्यानंतर महिलांसाठी फास्ट फूड क्लासचं आयोजन केलं. ते महिनाभराचं होतं. गव्हर्नमेंटकडनं ते क्लास होता. त्याच्यातून प्रत्येक महिलेला 1,500 असं एक मानधन दिलं आणि प्रशिक्षण दिलं, जे गव्हर्नमेंटचे जे प्रशिक्षक होतं यांच्याकडनं. महिलांसाठी आपण महिलांचा जो निगडीत विषय असलेला म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारी भाजी, यासाठी आपण स्वच्छ भाजी आणि स्वस्त भाजी असा एक आठवडे बाजार, सोमवारी आठवडे बाजार असं याचं नियोजन केलं. यात महिलांना मध्यवर्ती ठिकाणी असं असलेला पॉईंट बकाजी कॉर्नर ठिकाणी आपण त्याचं आयोजन केलं. त्यामुळं महिलांसाठी भाजी घेणं एकदम सोपं झालं आणि महिलांची कायम प्रतिसाद आहे याला की उत्कृष्ट भाजी आणि रास्त दरामध्ये मिळते. पावसाळ्यात आम्ही नेहमीप्रमाणे छत्री वाटप करतो महिलांना आणि शालेय विद्यार्थ्यांना. त्यासोबत वृक्ष वाटप पण करतो.
वृक्ष वाटप करतो. आम्ही फाउंडेशनच्या वतीने वृक्ष लागवड पण करतो.
धाराशिव जिल्ह्यात शक्तीपीठ मार्गाला विरोध होतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी धाराशिव जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात आंदोलन केले. तत्कालिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मार्गाला स्थगिती दिली होती. देवेंद्र फडणवीस येताच खाकी वर्दीतल्या गुंडांचा वापर करून हा शक्तीपीठ मार्ग करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण हा होऊ देणार नाही असा इशारा राजू शेट्टी यांनी यावेळी दिलाय.
जे 12 जिल्ह्यातली आमची समन्वय समिती आहे, त्या समन्वय समितीची आज सायंकाळी 5 वाजता ऑनलाईन बैठक आहे आमची. त्या बैठकीमध्ये आम्ही एक निर्णय घेणार आहोत. शक्ती सरकार म्हणतंय की काही जिल्ह्यामध्येच विरोध आहे, 12च्या 12 जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी आम्ही आंदोलन करणार आहोत. ते आंदोलन कसं करायचं, काय करायचं, आंदोलनाचं स्वरूप काय होईल असेल ते आज सायंकाळच्या बैठकीमध्ये आम्ही ठरवणार आहोत. पण 1 जुलै हा कृषी दिन आहे. या कृषी दिनादिवशी सरकारला लाज वाटली पाहिजे. त्या दिवशी कृषी दिन साजरा करण्याच्या ऐवजी शेतकरी आंदोलन करतो, आपल्या जमीन वाचवण्यासाठी, काळ्या आईच्या रक्षणासाठी आंदोलन करतो, याची जरा तरी सरकारला लाज वाटली पाहिजे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी सूर्यकांत भोंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी केलेल्या विविध समाजोपयोगी कामांमुळे त्यांना पक्षश्रेष्ठींकडून उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. याबाबत त्यांनी न्यूज अनकटशी बोलताना पक्ष नक्कीच संधी देईल असा विश्वास व्यक्त केलाय. पाहूयात.
पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही महानगरपालिका निवडणूक लढवणार?
हो, नक्कीच. पक्ष या ठिकाणी मला नक्कीच संधी देईल असं मला वाटतं. संधी दिल्यानंतर बावधन परिसरामध्ये विकास कामं करून आणि जे आत्तापर्यंत मी सोशल फाउंडेशनच्या वतीने जे कार्य करत होतो, जे सामाजिक कार्य करत होतो, म्हणजे दिवाळीला फराळ वाटप असेल, कीर्तन महोत्सव असेल, असे बरेचसे कार्यक्रम जे सोशल फाउंडेशनच्या वतीने संक्रांतीला तिळगुळ वाटप झालं, दिनदर्शिका सोशल फाउंडेशनचं असतं, हे उपक्रम जे राबवतो मी यापुढेही कायम राबवत राहील आणि पक्षाचं नाव असं वाढेल याचा प्रयत्न करेल.
अजित पवार गट नाही तर राष्ट्रवादी म्हणा, निवडणूक आयोगानं आम्हाला अधिकृत मान्यता दिली आहे. मागील निवडणुकीत आम्ही अजित पवार गट नाही तर राष्ट्रवादी म्हणून लढलोय, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकारांना ठणकावून सांगितलंय. अलिबाग येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी एका पत्रकारानं अजित पवार गट आणि शिंदे सेना यांच्या टोकाचा संघर्ष पाहायला मिळतोय असं विचारलं असता तटकरे यांनी हे विधान केलंय.
संघर्ष नसला तरी
अजित पवार गट नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस
अजित पवार गट या नावाने आम्ही निवडणूक लढलो नाही. निवडणूक आयोगाने, सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अधिकृत मान्यता दिली आणि घड्याळाच्या चिन्हावरती महायुतीमध्ये आम्ही निवडणूक लढलो आणि निवडून आलो. बाकी पुढे बोला.
राष्ट्रवादी आणि शिवसेनामध्ये जो
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतासोबत लवकरच एक खूप मोठा करार करण्यात येणार असल्याचं काल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलंय. अमेरिकेनं चीनसोबत एक करार केला असून लवकरच भारतासोबत एक मोठा करार होईल. इतर कोणत्याही देशासोबत करार केले जाणार नाहीत असं ट्रम्प यांनी ठामपणे सांगितलं. आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. लोणीकर हे स्वतः शेतकऱ्याच्या घरातून आलेले असूनही त्यांनी शेतकऱ्यांविषयी अशा प्रकारचं वक्तव्य करणं लाजिरवाणं असल्याची खरमरीत टीका बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. हे वक्तव्य सत्तेचा माज दाखवणारं आहे. त्यांना सत्तेची मस्ती चढली असून ती उतरवण्यास जनतेला फार वेळ लागणार नाही असं खासदार सोनवणे म्हणाले.
बबनराव लोणीकर साहेबांना माझी विनंती आहे, तेही एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आहेत. शेतकऱ्यांच्या मुलाविषयी, शेतकऱ्याविषयी असं वक्तव्य करताना त्यांना लाज कशी वाटत नाही हा माझा प्रश्न आहे. कारण जर असं म्हणलं जात आहे, त्यांनी काय मग त्यांचं बघितलं बऱ्यापैकी टीव्हीला पण काल रात्री कुठंतरी होते, ते बबनराव लोणीकर म्हणतात की आमच्या पैशाच्या जीवावर तुझा बाप जिवंत आहे, तुझ्या मुलाला तो ही जी कार्टे बसून बोलताय तिचे पैसा असं एवढं जेवढं असं बेताव वक्तव्य करायचं काम जे करतात त्यांना एक तर सत्तेचा माज आहे किंवा यांना सत्तेची मस्ती आहे. यांची मस्ती जिरवायला लोकांना वेळ लागणार नाही. लोक याचा हिशोब नक्की करतील. यांना जी आता सत्ता आली परत निवडून आल्यामुळे त्यांना तसा माज आहे आणि सत्तेत बसलेलं यांचं सरकार असल्यामुळे यांना ही एवढा जी चढलेला माज उतरवायला लोक करणार नाही.
पंढरपूर आषाढ शुद्ध एकादशीला म्हणजे 6 जुलैला आषाढी यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेचा कालावधी सुरू झाला असून भाविकांची दर्शन रांगेत व मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या भाविकांना श्रींचा प्रसाद म्हणून मंदिर समिती मार्फत पुरेशा प्रमाणात बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. या दृष्टीनं 13,50,000 बुंदी लाडू प्रसाद व 60,000 राजगिरा लाडू प्रसादाची उपलब्धी ठेवण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. Shaadi.com या मॅट्रिमोनियल साईटवर बनावट प्रोफाईल तयार करून दिल्लीतील एका महिलेला 3 कोटी 60 लाखांची फसवणूक करणाऱ्या अभिषेक शुक्ला याला पुणे सायबर पोलिसांकडून मुंबई विमानतळावर अटक करण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियन डॉक्टर असल्याचं भासवून त्यानं महिलेशी लग्नाचं आमिष दाखवत जवळीक साधली. तिच्या व्यवसायासाठी आंतरराष्ट्रीय गुंतवणूक मिळवून देतो असं सांगून वेळोवेळी सिटी बँक सिंगापूर व भारतातील बँकांमध्ये 3.60 कोटी रुपये भरायला लावले. सायबर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
इसमें मैट्रिमोनियल साइट पर जो है इस आरोपी ने खुद का एक फेक प्रोफाइल रजिस्टर किया था और उस फेक प्रोफाइल के थ्रू वो बहुत सी औरतों के संपर्क में था। इसमें हमारे यहाँ दिल्ली की एक महिला थी जो पुणे में वास्तव्य कर रही थी। उस महिला से इसने मैट्रिमोनियल साइट के थ्रू संपर्क बनाया और उसके बाद उस महिला को एक बिजनेस प्रपोजल देंगे और फिर हम एक स्टार्टअप शुरू करेंगे और उस स्टार्टअप के लिए अलग अलग तरह की इन्वेस्टमेंट्स हमें लानी है, इसलिए उस महिला से करीब 3 करोड़ और 60 लाख रुपए अलग अलग बैंक अकाउंट्स में इन्होंने लिए हैं।
इसकी किस तरह गिरफ्तारी कैसे हुई और क्या इसका मोडस ऑपरेंडी था?
यह जो व्यक्ति है, इसने डॉक्टर रोहित ओबेरॉय नाम का एक फेक प्रोफाइल बनाया था। हमारे इन्वेस्टिगेशन के बाद हमने इसका एक्चुअल नाम अभिषेक शुक्ला, जो इनका ओरिजिनल नाम है, वो हमने निष्पन्न किया और उसके बाद इसका लुकआउट सर्कुलर एक ओपन किया गया था और 2 दिन पहले ये भारत के बाहर से मुंबई एयरपोर्ट पे जब लैंड हुए तो ब्यूरो ऑफ इमिग्रेशन ने हमें इसके बारे में अलर्ट दिया और फिर हमने इनको अरेस्ट किया।
गोंदिया शहरात 3 आणि आमगाव येथे 1 अशा 4 घरफोडी प्रकरणांचा गोंदिया शहर पोलिसांनी यशस्वी तपास करत उलगडा केलाय. या प्रकरणी आरोपींकडून रोख रक्कम, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप, कॅमेरा आणि चोरीसाठी वापरलेली दुचाकी असा तब्बल 2,67,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. 2 जून रोजी अनंत शास्त्री यांच्या घरावर दरोडा टाकून चोरट्यांनी जवळपास 2,92,000चा ऐवज लंपास केला होता. गोपनीय माहिती, फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि DB पथकाच्या मदतीनं पोलिसांना 3 संशयितांना अटक करण्यात यश मिळाले. रायगडच्या महाड तालुक्यातून वाहणाऱ्या काळ नदीवरील झुलता पूल वापरासाठी बंद करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. वाळणकोंड येथील वरदायिनी मातेच्या मंदिराकडे जाण्यासाठी या पुलाची उभारणी करण्यात आली होती. या नदीवरील हा पूल जुना झाला असून लोखंडी केबल देखील जीर्ण झाले आहेत. पूल वापरासाठी धोकादायक बनल्यानं स्थानिक प्रशासनानं खबरदारी म्हणून हा निर्णय घेतलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.